नमस्कार, मी प्रवीण विठ्ठल तरडे. संत तुकाराम महाराज मराठीबद्दल बोलताना म्हणतात की शब्दांची रत्ने करुणी अलंकार तेणे विश्वंभर पूजेला. पांडुरंगाची पूजा त्यांनी मराठी भाषेतले सर्वश्रेष्ठ अभंग लिहून केली आणि अशा या मराठी भाषेला यंदा अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे. आणि याच वेळी तिसरं विश्व मराठी संमेलन हे पुण्यामध्ये होत आहे. दिनांक एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. माननीय उदय सामंतजी, उदयजींचं वैशिष्ट्य असं की थोडी मराठी भाषा, नाटक, सिनेमा याच्याबद्दल अभिरुची असलेला माणूस आहे आणि त्यांनी हे विश्व मराठी संमेलन आयोजित केले पुण्यात. तर प्रत्येकाने या संमेलनाचा आस्वाद आणि सहभाग यात घेतला पाहिजे. प्रत्येक गोष्ट इथे आहेत, अनेक वेगवेगळ्या विषयांवर परिसंवाद आहेत, पुस्तकांचं मोठं प्रदर्शन आहे. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलं पहिल्यांदा हे विश्व मराठी संमेलन होतंय. तर चला पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावरती एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी असं तीन दिवस आपण ते संमेलन साजरं करूया. मी पूर्ण तीन दिवस असणारच आहे. प्रत्येकाने या, सहभाग घ्या. धन्यवाद.